आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, लोकसभा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, असं वाटत होतं की लगेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका घेण्यात येतील, परंतु कोर्टाचे काही अडचणी असल्यामुळे त्या निवडणुका लांबत गेल्या. त्याच्यानंतर आपल्या सदर बॉडीचाही कार्यकाळ संपत आला होता, त्याच्याही पुनश्च निवडणुका घ्यायच्या होत्या, निवडणुका करायच्या होत्या. आपले प्रदेश अध्यक्षही नवीन आले, म्हणजे प्रदेश अध्यक्षांना कार्याध्यक्ष म्हणून ठेवलेलंच होतं, कार्यालय प्रदेश अध्यक्षही होतेच आपले. तालुक्याला निवडणुका झाल्या, तालुक्याचे 2 मंडल प्रमुख केले, शहराचे 2 मंडल प्रमुख केले, ग्रामीणमध्ये मंडल प्रमुख प्रशांत भाऊ आणि गोलू भाऊ झाले, शहरामध्ये किरण आणि संदीप झाले. तर आता या निवडणूक करताना काही असं पाहिलं गेलं नाही की हा कोण तो कोण, एक तर कोणाची इच्छा आहे ते तो करू शकतो की नाही. तर पद मागायला सगळेच मागतात, परंतु नंतर त्या पदाला न्याय मिळाला पाहिजे. हे काही मी एकटा ठरवत नसतो. ज्यांची नावं आम्हाला प्रत्येक याच्यामध्ये 2-2 3-3 नावं तरी मिनिमम मागवले गेले आणि हे ज्या सूचना आहे त्या मला तर काही त्या मंडळाकडनं मागवल्या गेल्या होत्या सगळ्या, तसे एकट्याच्या माझ्या याच्यावर काही ते झालं नाही. सगळे वरती नावं दिली गेली, त्याच्यातनं त्यांनी छाननी केली आणि आता एक मंडळ अध्यक्ष त्यावेळी तयार झाले. आता त्यांच्या छत्र छायेखाली बाकीचे सगळे आता मंडळ अध्यक्ष एक पूर्ण बॉडी, काही प्रदेशवरचे पदाधिकारी आहे, काही जिल्ह्यावरचे पदाधिकारी आहे. आता मला 4 वर्ष तर अजून आराम आहे. 4 वर्षानंतर मला पण भाऊ काही नाव सुचवावं कसं जर वेळ पडली तर म्हणजे मला उभा राहावं असं वाटलं तर शक्यता कमी आहे की मी पुढच्या विधानसभेला उभा राहील अशी. म्हणजे पक्ष आदेश असतो, जे पक्षाने सांगितलं ते ऐकावं लागतं.
पण भारतीय जनता पार्टी एक अशी पार्टी आहे की पद देतानाही विचार करते, पण पद हे एक जबाबदारीचं असतं, लोकांपर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम असतं. जे खासदार लोकांपर्यंत डायरेक्ट पोहोचू शकत नाही, आमदार लोकांपर्यंत डायरेक्ट पोहोचू शकत नाही, म्हणून ही सगळी व्यवस्था केलेली असते की या व्यवस्थेतून सामान्य जनतेचे प्रश्न जे ते आमच्यापर्यंत आले पाहिजे, आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे आणि त्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आता आमदार होतो तोपर्यंत बरं होतं की गावात गावात फिरायचा, तालुक्यात फिरायचा, कधीतरी जिल्ह्याच्या काही बैठका असल्या, मुंबईच्या काही मिटिंग असली तर तिकडे गेलो. परंतु मंत्री झालो आणि 3 दिवस मिनिमम आता मंत्रालयात थांबावं लागतं. पक्षाचे आदेशच तसे की 3 दिवस मिनिमम मुंबईत मंत्रालयात थांबला पाहिजे. मग मध्ये तो एखाद दिवस भंडाऱ्याला जातो, कधी कुठे प्रत्येकाला अजून 2-2 जिल्हे दिले, या प्रत्येक महिन्यामध्ये 2-2 जिल्हे फिरले पाहिजे, त्या जिल्ह्यात जावं लागतं. म्हणजे आता पालकमंत्रीला दिलाय त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यामुळे फिरस्ती जास्ती वाढली. त्याच्यामुळे बऱ्याचदा असं होतं की कार्यकर्त्यांची भेटीगाठी होत नाही. माझे सुद्धा जसं आता प्रत्येकाच्या त्या जिल्ह्यांना मध्ये जायला मला मिळायचं, वाढदिवसाला तरी कुठेतरी घरी जाता यायचं. आता बऱ्याचदा ती पण चुकामुक होत असते, तिथे नसल्यामुळे बऱ्याचदा त्या गोष्टी होत नाही माझ्याकडनं. म्हणून म्हटलं की एक पदा असं न देता सगळ्यांना एकत्र बोलवावं, सगळ्यांची त्या दृष्टीने भेटही होईल. तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने, साथीने मी मंत्रिपदापर्यंत पोहोचलोय. परंतु एकदा मंत्रिपद भेटलं की मग माझी जबाबदारी राज्याची वाढते, परंतु खालची जबाबदारी मग तुमची वाढते. म्हणजे हे जेवढे पदाधिकारी बसले ते पण, खाली बसलेले पदाधिकारी पण, हे सगळ्यांची जबाबदारी वाढते की आपला आमदार जो आहे त्याला राज्यामध्ये मंत्री आहे, खासदार जे ते केंद्रात मंत्री आहे, काही पण सतत देशामध्ये फिरत असतात, तर आपली जबाबदारी अजून वाढते की आमचे नेते जर तिकडे फिरतात तर कोणाचे कामं काय ते आमच्याकडे आणा, आम्ही त्याला मार्गावर लावून देऊ. मला फोन केला ते प्रश्न मार्गी लावता येतात काही प्रश्न. आणि म्हणून ही पदं देताना जसं असं झालं की याने याच्या मंडळामध्ये दिले असते, त्याने त्याच्या मंडळात दिले असते, पण सगळ्यांना एकत्र बोलवा, सगळ्यांच्या भेटीगाठी पण होतील, सगळ्यांना सांगताही येईल. त्याच्या पुढच्या निवडणुका ज्या आहेत त्याच्या आधी आपल्याला तालुक्याच्या समित्या आहेत, जिल्ह्याच्या समित्या आहेत, त्याची नावं आपण काही दिली वाटतं, द्यायची अजून ती नावं. तालुक्याच्या समित्यांवर कोणाकोणाला शहर ग्रामीणमध्ये कोणाची इच्छा असली त्याची नावं द्या, म्हणजे ते यादी बनवून ती नावं त्याच्यात टाकता येतील. त्याच्यानंतर स्पेशल एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजे काय झालं म्हणतात, विशेष कार्यकारी दंडाधिकारी.
विशेष कार्यकारी अधिकारी त्याच्या पण नेमणुका करायच्या आहे. ते शहर आणि तालुक्यातून सगळी नावं द्यायची, त्यांना विशेष अधिकार देण्यात येणार, त्यांना कार्ड पण मिळणार आहे, त्यांना काही अधिकार देण्यात येणार आहे. पूर्वी काय होतं, फक्त अटेस्टेशनचे अधिकार होते, पण आता तसं नाही आहे. त्यांना काही 10-12 अधिकार त्यांना देण्यात येणार आहे. त्याची लिस्ट महसूल मंत्री पाठवतात आहे, ती पण सगळ्यांना दिली जाईल. पण ते केवळ आता नुसतं ते विशेष दंडाधिकारी राहणार नाही, तो त्याच्यासोबत त्यांना 10-12 अधिकारही मिळणार आहे. म्हणजे नुसतं अटेस्टेड करून दिलं एवढ्यावरच त्याचं काही राहणार नाही, त्यांना कार्ड पण मिळेल त्यांना की हा शासकीय व्यक्ती नाही, पण शासनाने नेमून दिलेला विशेष कार्यकारी अधिकारी आहे हा, आणि त्याच्या माध्यमातून तहसील कचेरी असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल, असे 10-12 कामं जे तो करू शकतो, असे काही अधिकार त्यांना देण्यात येणार आहे. म्हणून ती नावं पण गोळा करायची शहरातलं काही आणि ग्रामीणमधलं काही. ती नावं तातडीने ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी मंडल अध्यक्षाकडे द्या. असं वाटत असलं की मंडल अध्यक्ष आपलं नाव देणार नाही तर ते त्याचं नाव घेऊन टाकीन, माझ्याकडे ऑफिसवर येईल नाव, म्हणजे आता शेवटी माझ्याकडे देतील. विचार करून मी पाहिजे याने कोणाचे नाव घेतले मंडल अध्यक्षाने, त्याचे त्याच्या माणसाचे नाव घेतले का, मग आपली काही नावं राहिले का इतर मंडळीची, मग कोणाची काढायची कोणाची टाकायची, त्यावेळेस सांगेल लिस्ट तिकडनं आपल्या ऑफिसमधनं बनेल. म्हणून आताही ही लिस्ट बनवताना मी दोन्हीच्या लिस्ट मागवल्या होत्या की कोणा कोणाची नावं तुम्ही घेताय मंडळामध्ये, ती यादी माझ्याकडे पाठवा. त्याच्यातली बहुतांशी नावं मी सगळी तपासली, बऱ्यापैकी सगळं यादी त्यांनी चांगली बनवलेली आहे. एक चांगली टीम तयार झाली आपल्या भुसावळ शहरामध्ये. ते तुम्हाला सांगू, भुसावळ मतदारसंघाचा हेवा हा सगळ्यांनाच वाटतो. आपल्या आजूबाजू जिल्ह्यातील जेवढेच मतदारसंघ आहे सगळे मला वाटतं एकदम तकदीरवाला माणूस, शहर चांगलं, ग्रामीण चांगलं, तुमचे कार्यकर्ते चांगले, म्हणजे तुला कसला ताणच नाही हवा असं सगळ्यांना हेवा वाटतं माझा. मी तुझं बरोबर आहे, मी माझे कार्यकर्ते आहेच तसे, मला काही जास्त ताण घेण्याची आवश्यकता पडू देत नाही. जो तो आपला आपला भाग व्यवस्थित सांभाळतो. प्रत्येक जण आपलं गाव असेल, आपला जिल्हा परिषद गट असेल किंवा गण असेल, इथे व्यवस्थित सांभाळतात. माझ्यापर्यंत क्वचितच काही समस्या येत असतात, पण काही अशा नगण्य समस्या असतात. आणि माझी एक सवय आहे, या नाही पुढे बसा, माझी पण एक सवय आहे की सहसा कुठलं काम आलं, कोणत्या भागात आलं तर त्या भागात आपला प्रतिनिधी कोण आहे मी त्याला विचारल्याशिवाय ते काम पण करत नाही. किंवा बाई असा असा व्यक्ती आलाय, असं असं काम आहे, याची काय अडचण आहे, तुम्हाला भेटला का, आणि याचं काम का झालं नाही.
होऊ शकतं कधी कधी आता पदाधिकारी असेल त्याचे जमत नसेल, पण व्यक्ती जर बरोबर असला, चांगला असला तर माझ्या लेवलला मी त्याचं काम करण्याचा प्रयत्न करतो. पण माझे जेवढे जेवढे पदाधिकारी आपले त्या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नेहमीच आमच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आजही ही जी काही आता पदं दिली जाणार आहे, ती पदं म्हणजे एक जबाबदारी असते की तुम्ही भारतीय जनता पार्टी जुळले जाता. तुम्हाला माहिती आहे मीडिया कसा आहे, हे साधं जरी पद असतं त्या पदाधिकाऱ्यांनी काही चुकीचं काम केलं तर ते मीडियामध्ये असं गाजतं, भारतीय जनता पार्टीचा अमका अमका कार्यकर्ता त्याने असं असं केलं. आणि विशेष काय असतं, भाजपचा पदाधिकारी असला की त्याच्यावर जास्त टार्गेट होतं, बाकी पदाधिकारी असले दुसऱ्या पक्षाचं त्याच्यावर एवढं काही होत नाही. त्याला कारण आहे, एक तर आपल्या पक्षावर लोकांचा विश्वास, सगळ्यात मोठा पक्ष, सगळ्यात जास्त आमदार, त्याच्यामुळे टीकेचं धनी पण आपल्याला जास्त व्हावं लागतं. म्हणून पदं घेताना एक काळजीपूर्वक ही पदं घ्यायची असतात आणि त्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करायचा असतो आणि आपल्या हातून काही चुकीचं होणार नाही याची काळजी पण घ्यायची असते. त्याचं पद घेतलं त्या पदाचा हे कार्ड दाखवा, अधिकाऱ्याला दमबाजी कर, लोकांना दम दे, मी असं आहे, मी तुला असं करून टाकेन, मी तुझं तसं करून टाकेन, असे काहीतरी तक्रारी ऐकायला येतात. तशा तक्रारी अजिबात खपवून घेतल्या जाणार नाही की तुम्ही पक्षाचं पद दिले त्याचा गैरवापर करतोय, ते अजिबात चालत नाही. तुम्हाला माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे, मी चुकीच्या कामासाठी अजिबात तोंडावरच नाही सांगून देतो की चुकीचं काम आहे मी करणार नाही, त्या चुकीच्या कामासाठी फोनही करत नाही. म्हणून पदं घेताय पण त्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. त्या शिस्तीच्या पक्षामध्ये आपण आलेलो आहोत, त्या शिस्तीच्या पक्षामध्ये आपणही जर शिस्तीने राहिलं तर ऑटोमॅटिकली तुम्हालाही चांगलं म्हणतील लोक, त्या पक्षालाही ऑटोमॅटिक चांगलं म्हणतात. आता निवडणुका सारखं आधी होती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, साधारणतः दिवाळीच्या नंतर बहुतेक शक्यता आहे की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. आता आपल्याला एक्झॅक्ट काही माहिती नाही, पण मी काही वरून ऐकतो थोडंफार, त्याच्यावर असं वाटत आहे की दिवाळीच्या नंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, त्याच्यानंतर बहुतेक नगरपालिका किंवा महापालिका त्याच्यानंतर होतील असा अंदाज आहे. पण या निवडणुका लागल्यानंतर मात्र आता विधानसभा आणि लोकसभा झाल्या, आता तुमच्या निवडणुका म्हणजे पदाधिकाऱ्यांच्या निवडणुका याच्यामध्ये आता संदीपने सांगता सांगता तर सांगितलं की याच्यामध्ये यांना तिकीट द्या, त्यांना तिकीट द्या, सगळी यादी बनली, संदीपने सगळं पाठवलं. आणि मग त्यांना सांगितलं की संदीपनं काय केलं पाहिजे.
तू काय सांगितलं आता की तर तिच्यातले जे बसले त्यांना नाही द्या, बिलकुल ह्याच्यात आहे. सगळ्या यादी आल्या की तुझ्याकडे, यादीच्या बाहेरच्या बाहेरचं नाव दिलं की संजय गेलं मध्ये. तिकीट द्यायला आपली कधीच मनाई नसते. शेवटी क्रायटेरिया काय असतो? निवडून येणे हा क्रायटेरिया असतो. मला सांगा, मला किती माहिती असतं की हा खूप चांगला माणूस आहे, अतिशय चांगला पदाधिकारी आहे, खूप पक्षासाठी मेहनत घेतो, किती माहित असतं, पण हे जर माहिती असतं की आज इथे निवडून येणार नाही तर तिकीट देऊन उपयोग होतो का? शेवटी काय असतं, नगरपालिका घ्या किंवा एखादी जिल्हा परिषद पंचायत समिती घ्या, पंचायत समिती ताब्यात घ्यायची आहे. आता 6 पंचायत समिती सदस्य राहणार. तुम्ही जर असा विचार केला की नाही हा प्रॉब्लेम आहे, याला निवडून येऊ का याला तिकीट द्या, पडला, एक गेला, दोन गेला, तीन गेला, पंचायत समिती ताब्यात येणार आहे का? इथे काही तो कसा आहे काय आहे तो निवडून आला पाहिजे, ते लोक निवडून येणारा पाहिजे, तेव्हा ती पंचायत समिती ताब्यात येईल, तेव्हा ती जिल्हा परिषद ताब्यात येईल, तेव्हा ती नगरपालिका ताब्यात येणार आहे. म्हणजे क्रायटेरिया काय असतो, पदाधिकारी असा निवडून येणार तर अतिउत्तम, आपल्या पक्षाचं काम करणारा चांगला कार्यकर्ता पदाधिकारी आहे, त्याची निवडून येण्याची शक्यता आहे तर 100% 19-20 जरी असलं तरी त्याला पूर्ण ताकद लावून देऊ त्याला निवडून आणण्यासाठी, पण त्याची तेवढी कॅपेबिलिटी त्या वार्डामध्ये त्या गणाच्या गटात पाहिजे त्याची. मग त्या दृष्टीने तुम्ही हे का सांगतोय, कमीत कमी आता तरी ही जी काही समिती आहे, ही काही पद ही घेऊन लोकांपर्यंत पोहोचा, त्यांची कामं करा की ऑटोमॅटिक लोक तुमचं नाव सुचवतात. मग मला पदाधिकाऱ्यांना ह्यांना विचारायची गरज पडत नाही मग त्यावेळेला की कोणाचं नाव द्यायचं कोणाचं नाव द्यायचं, ऑटोमॅटिक लोक सांगतात नाही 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 हा आमच्या संपर्कात आहे, तो असं आमची कामं करत होतोय, आमच्यासाठी धावपळ करत होतो, लोकांकडनं ऑटोमॅटिक तुमचं नाव आलं पाहिजे. आता याचा अर्थ असा नाही का की आपले 2-4 लोक पाठवले ते ते पावले जागा यांना तिकीट द्या, ते कोणी पाठवलं ते पण आम्हाला माहिती असतं. तुम्ही जरी पाठवले असे लोक तर ते समजून जाते की काय सांगायचं होत नाही. पण ऑटोमॅटिकली तुम्हाला बऱ्याचदा असं वाटत असेल की मी कोणाचं ऐकून एक तिकीट देतो की काय, जसे तुम्ही कार्य करताय तसे अनेक लोक शहरामध्ये ग्रामीणमध्ये बहुतांशी संपर्कामध्ये आहेत. मला दिवसाचे किती फोन येत असतात मला माहिती आहे, सगळे संपर्कात असतात, काही तुमच्यापर्यंत पोहोचतात, काही नाही पोहोचत, ते संपर्कात असतात ते सांगतच राहतात. की समजा नगरसेवक आहे, कोणत्या वार्डातून फोन आला, भाऊ आमच्या वार्डात हे होती ते होते, कोण आहे तुमचा नगरसेवक, असा असा आहे, तो भेटत नाही का तुम्हाला, अहो येतो नाही येतो, करतो काम नाही करत, हा सगळा फीडबॅक ऑटोमॅटिक मिळत की नगरसेवकाचे पोहोचतो नाही पोहोचत, पंचायत समिती सदस्य जातो नाही भेटतात, लोकांना भेटतो नाही भेटत, ऑटोमॅटिकली तुमचा फीडबॅक हा येतच असतो आमच्याकडे. लोकांचे फोन येत असतात, त्यांची कामही होत असतात, तुमचा फीडबॅकही मिळत असतो. म्हणून असं अजिबात समजायचं नाही की मी कोणाच्या सांगण्यावर तिकीट देईल की कोणाच्या सांगण्यावर तिकीट काटेल पक्ष.
जसा मी फीडबॅक घेतो तसा पक्ष फीडबॅक घेत असतो. पक्ष तुमच्या सगळ्यांच्या याच्या व्यतिरिक्त लोकांच्या नंबर एक पक्षाकडे जे जे तुम्ही सक्रिय सदस्य बनवले, जे जे तुम्ही प्राथमिक सदस्य बनवले, या सगळ्यांचे नंबर पक्षाकडे आहे की नाही? सगळ्यांचे नंबर आहे पक्षाकडे. पक्ष त्यांना आमच्या अपक्ष त्यांच्याकडे मेसेज पाठवत असतात, त्यांच्याकडनं फीडबॅक येत असतात पक्षाला. पण मी जरी कोणाचं नाव सुचवलं तरी पक्षाचा विचार करतो की अरे आमदार हे नाव सांगतोय, या सगळ्या फीडबॅकमध्ये याचं नाव दिसत नाही कुठे, विसंगती होते ती. म्हणून ही सगळे पक्ष लेवलची फीडबॅक, जिल्हा लेवलचा फीडबॅक, आमच्या लेवलचा फीडबॅक हा सगळा एकत्र करून मग सगळी तिकीटं फायनल होतात की हा बाबा ठीक आहे सर्वांनी. किंवा तिच्यामध्ये होतं की एखादी अतिशय प्रामाणिक माणूस आहे, थोडाफार कमकुवत आहे, पण याला जर जोर दिला तर हा निवडून येऊ शकतो. पण तिथे आम्ही विचार करतो की नाही यार, तो पक्षाचा आहे ना, थोडासा कमकुवत आहे, याला काही करून आपण निवडून आणायचं, याला थोडीशी ताकद द्यायची, पण याला निवडून आणायचं, तिथे करता येतं सगळं. पण एकदमच वीक असेल की समोरचा तिकडे 100% आहे आणि हा इकडे भाऊ 10% गटांगळा खातोय, तर त्याला अवघड जातं. तो तिकडे 60% आहे, आपला माणूस तिकडे 50% आहे, त्याचे 50% 60-70% कसे करायचे, त्याचे 10% कसे कमी करायचे, हे सगळे विचार विनिमय होतात. त्याच्यानंतर मग ठीक आहे बघ याला दिलं तर हा निवडून येऊ शकतो, हे सगळे विचार होतात. त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्तही अजून सर्वे होतो. हे सगळे तर चालतात आमचं, आणि सर्वे वेगळे करत असतो आम्ही लोकांमध्ये जाऊन परत फीडबॅक, कारण काय काही फोन करतात ते तक्रारी करायलाही करतात, म्हणून एक इंडिपेंडंट सर्वेही होत असतो की या भागामध्ये कोण चांगला व्यक्ती आहे. तो सर्वे असा होतो की तो काही असा लक्षात येत नाही तो कशासाठी करताय, ते कधी कोणत्या सुविधेच्या नावाने होतो, कधी कशाच्या नावाने होत असतं, अशा वेगवेगळ्या एक नावाने ते सर्वे होत असतात. त्याच्यातही काही नावं समोर येतात की हो बाबा हा एखादे माणूस आहे, हा प्रामाणिकपणे लोकांच्या संपर्कात आहे, त्याचाही विचार केला जातो. म्हणून निवडणूक प्रक्रिया करताना असं होत नाहीये की आम्ही कोणाला फेवर करू की कोणाला हा माझा ऐकत नाही याचं तिकीट काढा, तसं अजिबात होत नाही. माझा ऐकणारा असो की नसतो, तो जर निवडून येणारा असला तर मला काय पाहिजे असतं, मला नाही करायचं तो निवडून आला पाहिजे बाबा, तर पक्षात माझी वरती क्रेडिट वाढेल. इथे नसेल ऐकत माझं, पण तो निवडून आला तर क्रेडिट मला जाणार आहे वरती, याच्या मतदारसंघामध्ये निवडून आला म्हणून. म्हणून तशा गोष्टीचा आम्ही विचार करत या गोष्टी अतिशय डोक्यातून काढून टाका की कोणाला फेवरिझम होतं. आता जी जी नावं मी सांगितलं समित्यांची, ती नावं जर दिली असतील तर ती पण द्या, SCOची नावं ती पण द्या. आणि ही जी पदं आता मिळणार आहेत पदाधिकारी त्यांना त्यांचं त्यांना ॲडव्हान्समध्ये अभिनंदन करतो. या निवडणूक आणि सगळी मदत करायला आम्ही आहे ना, त्याची चिंता नाही करायची तुम्ही, मदत करायला सगळं काही आम्ही बसलो, आम्ही सगळी मदत करू. पण तुमच्यापैकी म्हणजे स्टेजवरचे बसले हे पण आणि तुम्ही पण त्या त्या सोसायट्या आपल्या मजबूत केल्या पाहिजे, त्याच्यामध्ये आपण निवडून येण्याची कपॅबिलिटी तयार केली पाहिजे. आणि फक्त तुमच्या तुमच्या सोसायटीत नाही बाकीच्या विकास सोसायट्या ज्या असतील त्याच्याशी संबंध तुमचे चांगले जुळले गेले पाहिजे, म्हणजे त्याच्या गावांमध्ये तुमचे संबंध चांगले झाले पाहिजे. त्या दृष्टीने जर सगळं प्लॅनिंग केलं तर सहकारच्या निवडणुका ह्या देखील जिंकणं कठीण नाही. आता मी सांगतो, मला सहकार इतका माहित नव्हता. हा, शेतकी संघाची निवडणूक आमची एवढी कठीण होती की आपल्याकडे भुसावळ तालुक्याचे मतदान कमी होतं, बोदवड तालुक्याचं मतदान जास्त होतं. अशक्य वाटत होतं कोणाला की बोदवडची आपले शेतकी संघाची निवडणूक आपण जिंकू शकत नाही, असं सगळ्यांना कयास होता. या संस्था आहेत या जिवंत राहिल्या पाहिजे, त्याच्या माध्यमातून शेतकरी खूप म्हणजे शेतकऱ्यांना फायदा होत असतो. दूध संघ म्हणजे शेतकऱ्यांचाच आहे, मार्केटिंग कमिटी ती पण शेतकऱ्यांची, शेती संघ शेतकऱ्यांचाच आहे. या संस्था जिवंत राहिल्या, आपले पदाधिकारी पण त्याच्यात असतात, परंतु शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून खूप चांगला फायदा होत असतो. म्हणून त्या दृष्टीने नियोजन पुढचे करायचे. आता पुढच्या निवडणुका आहे, सगळ्या तुमच्या निवडणुका आहे, म्हणून सगळ्यांनी सक्रिय राहून या निवडणुकांमध्ये भाग घेणं, आपल्या भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त सदस्य, आता ज्याला कोणाला तिकीट भेटेल त्याच्या अजून काही फायनल नाही आहे, पण ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम करणं. हे पण पाहिलं जातं की याला तिकीट मिळाल्यानंतर कोण काम करत आहे आणि कोण नाही करत आहे. पण तो पक्षाचा पदाधिकारी आहे पण तो काम करत नाहीये, मला वाटत असेल की ते लक्ष नाही कोणाचं, पण पक्षाचं सगळं लक्ष असतं, रिपोर्टिंग करणारे सगळे असतात. म्हणजे इव्हन कोणी घरात बसून विरोधात कामं केली ह्याचं पण रिपोर्टिंग असतं. मला असं वाटत असेल की तुम्ही फोन जरी केले विरोधात कोणाला तरी ते माहीत पडतात की याचा फोन आला होता की ह्याचं काम करू नको, त्याचं काम कर. म्हणून असे चुकीचे कामं करायचे नाही. आपण ज्या पक्षाची एकदा बांधले गेलो त्या पक्षाचं काम करायचं. या काही जबरदस्तीचं कोणी बांधून ठेवलं नाही. आपण स्वेच्छेने या पक्षाचे पद घेतोय, आपण स्वेच्छेने या पक्षाचे सदस्य झालेलो आहे. म्हणून ज्या पक्षाचे आपण पद घेतली त्या पक्षाची गद्दारी करू नये.
आई सवारी महाराजा महाकाल की, देवों के देवी और कालों के काल की, देवों के देवी और कालों के काल की, आई सवारी महाराजा महाकाल की.
समतेचे एक फुल जन्मले विषमतेच्या रानामध्ये. दीडच दिवस शिकले शाळा, पण नोंद इतिहासाच्या पानामध्ये. सारं आयुष्य खर्ची घातलं तुम्ही समाज प्रबोधनासाठी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, तुम्हा प्रणाम कोटी कोटी.
पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.